chakvat gargatt करण्यासाठी चाकवताला 2-3 वेळा छान धुवून घ्या. चाकवत इथे निवडून घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घालून याला शिजवून घ्यायचं आहे. एक 10 मिनिटात शिजतं. त्यानंतर त्याच्यामधील पाणी साईडला करून त्याला छान मॅश करून घ्यायचं आहे. ते पाणी अजिबात फेकून द्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये अर्क आहे. त्याचबरोबर आपण शेंगदाणे, पावटा किंवा वाटाणा असं घालून याला उकडून घेणार आहोत. याचाही वापर करायचा आहे, त्यामुळे छान चव लागते. सर्व एकत्र करून घेऊयात. आता आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी येथे तेल गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये जिरे व लसणाची फोडणी द्यायची आहे व त्यामध्ये घरगुती मसाला टाकलेला आहे, म्हणजे चटणी टाकलेली आहे. तुम्ही येथे लाल तिखटही टाकू शकता. आता यामध्ये जे चाकवत व आपला पावटा आहे शिजलेला तो टाकणार आहे व याला छान अशी उकळ काढून घ्यायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाका, थोडीशी कोथिंबीर टाका. आता याला छान असं उकळून घ्या. थंडीमध्ये खाण्यासाठी जबरदस्त चाकवताचं गरगाट रेडी आहे. नक्कीच करून पहा.